नमस्कार मैत्रिणींनो, आपण जो हा सीझनचा वाटाणा येतो हिवाळ्यामध्ये, त्याची आपण आज चटणी बघणार आहोत. ही चटणी खाण्यासाठी खूप छान लागते आणि पौष्टिक पण असते. तर चला बघूया. सर्वप्रथम आपण हा वाटाणा आहे ना जाड बारीक असा मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. हे बघा, असा थोडा जाडसरच ठेवलेला आहे मी, थोडासा जाड जाडसरच ठेवायचा आहे आपल्याला. गॅसवर मी तवा ठेवून घेतलेला आहे. मी तव्यावरच करणार आहे. हा लोखंडी तवा आहे, याच्यावर खूप थोडी चव याची वेगळी लागते लोखंडी तव्यावर केल्यावर, त्यामुळे मी लोखंडी तव्यावर करत आहे. मी एक पळी तेल ओतून घेतलेलं आहे. यामध्ये जिरं मोहरी एक चमचा टाकून घेत आहे. जिरं मोहरी छान तडतडली की एक कांदा चिरून टाकते मी त्यात बारीक. कांदा छान लालसर फ्राय होऊ द्यायचा आहे आपल्याला. वाटाण्याचं वाटण मी काढून घेतलेलं आहे बाजूला आणि मी आता या तीन मिरच्या घेतलेल्या आहे. या लवंगी मिरच्या आहेत त्यामुळे मी तीनच घेतलेल्या आहे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे मिक्सरमधून याला व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. हे बघा, छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे मी. कांदा छान फ्राय झालेला आहे आपला. आता ही जी आपण पेस्ट केली होती आत्ता ती आपल्याला यात टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित ही थोडीशी फ्राय होऊ द्यायची आहे तेलामध्ये. हे छान फ्राय झालं की आपल्याला यात एक मध्यम आकाराचा टमाटा चिरून ॲड करायचा आहे. खूप छान लागतो टमाटा टाकल्याने, टेस्ट खूप बदलून जाते, त्यामुळे मी टमाट्याचा वापर करत आहे. आपण छान आता फ्राय होऊ द्यायचा आहे. टमाटा छान फ्राय झाला की यात हे जे आपण वाटण केलेलं होतं वाटाण्याचं ते यात टाकून घ्यायचं आहे आणि आपण वरून बी कोथिंबीर टाकणार आहोत चिरून आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे डब्यासाठी खूप छान आणि ऑप्शन आहे डब्यासाठी सुद्धा, आणि आपण घरात पण खाऊ शकतो, पण डब्यासाठी खूप छान ऑप्शन आहे आणि खूप चविष्ट लागतो असा केला तर. या प्रकारे आता मस्त फ्राय करून घ्यायचं आहे मध्यम फ्लेमवर, अगदी तीन ते चार मिनटं हा वाटाणा व्यवस्थित छान तीन ते चार मिनटं मी छान फ्राय करून घेतलेला आहे. आता यावर थोडंसं पाण्याचा शिंपडा द्यायचा आहे आपल्याला आणि अगदी चार ते पाच मिनटं आपल्याला बारीक गॅसवर वाफून घ्यायचं आहे. पाच मिनटं झालेले आहे वाफून आपल्या ठेच्याला. हे बघा, छान असा होऊन गेलेला आहे, एकदम छान लागतो खाण्यासाठी. तर या वाटाण्याच्या ठेस्याची रेसिपी नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने मैत्रिणींनो. आणि शक्यतोवर तुमच्याकडे जर लोखंडी तवा किंवा लोखंडी कढाई असेल त्यावरच बनवा, कारण खूप छान लागते याच्यावर चव. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.